महाराज महाराष्ट्र समाधान शिबिर अभियान आज या ठिकाणी कोवाड विभागात, कोवाड मंडल विभागात तहसील कार्यालयाच्या मार्फत महाराष्ट्र शासनामार्फत आज राबवण्यात येत आहे. या कार्यक्रमाला उपस्थित तालुक्याचे नवनिर्वाचित आणि धडाडीचे आमदार आदरणीय शिवाजीराव पाटील साहेब, या गावच्या सरपंच भोगनताई, या तालुक्याचे तहसीलदार जे गावागावात जाऊन लोकांच्या लोकांची गाराणी समजून घेतात, सरकार सरकार अधिकारी आणि समाज, सरकार अधिकारी आणि समाज आणि पदाधिकारी हे ज्यावेळी एकत्र येतील. पत्रकार मित्रांनो, तुमचं नाव घेतल्याने माफ करा, पत्रकार मित्र हे हे.